त्या गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये प्रचंड मारहाण करण्यात आली त्यानंतर आणखी एका आमदाराला मारहाण करण्यात आली त्या दोन आमदारांना कोणी मारहाण केली हा प्रश्न पत्रकारांसाठी मध्ये ज्या हॉटेलमध्ये थांबले होते तेव्हा कोणालाही इतर ग्राहकांना इतर कस्टमरला तिथे परवानगी नव्हती परंतु स्पाइस जेट आणि इंडिगो या दोन एअर कंपन्यांनी आपले काही रूम्स बुक केलेल्या होत्या आधीपासून त्यांच्याशी त्यांचा वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट झालेला होता जिथे वरच्या मजल्यावर काही एअर आहे की त्या हॉटेल मधल्या लिफ्ट मध्ये अनय करण्याचा आणि लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न कोणी केला महाराष्ट्राने शोधला पाहिजे यांचं खरं चारित्र्य आपल्या समोर आहे दारूशा नशे जिंकत असलेले नेते जरी मोठ्या मोठ्या मंत्रिपदावर बसलेले असले तर या पैशाचा खेळ आता महाराष्ट्रात चालू द्यायचा